आणि त्यावेळी जनार्दन स्वामींची भेट झाली आणि जनार्दन स्वामीची भेट झाल्याच्या नंतर जनार्दन स्वामींनाही शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचा स्वभाव पटला आणि स्वभाव पटल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं, आता तू शिष्यत्व पत्कर. आणि शांतीब्रह्म एकनाथ महाराजांनी जनार्दन स्वामींच्या जवळ राहिले, बराच काळ त्यांनी घातला. त्याच्यानंतर शांतीब्रह्म एकनाथ महाराजांना अपेक्षा लागली होती त्याची, गुरुदेव तुम्हाला साक्षात दत्तात्रय भगवान जर दर्शन देत असतील तर मला सुद्धा दर्शन घडू द्या. पण शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी ज्यावेळेस प्रश्न केला जनार्दन स्वामींना, त्यावेळेस त्यांनी सांगितलं, ज्यावेळेस माझ्याकडे दत्त भगवान येतील ना त्यावेळेस तुला लक्ष ठेवावं लागेल आणि ते येत असताना कोणत्या रूपाने येतील हे सांगता येत नाही. पण शांती ब्रह्म एकनाथ महाराज लहान होते. मग एकदा भगवान दत्तात्रय आले आणि दत्तात्रय आल्याच्या नंतर जेवण्यासाठी बसले. त्यावेळेस त्यांनी एका फकीराचं रूप धरलं आणि फकीराचं रूप धरल्याच्या नंतर शांती ब्रह्मनाथ महाराजांना वाटलं, हा फकीर कोण असेल, कोण असेल. त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, थोडं टाळाटाळ केली आणि त्यांच्या जवळ गेले नाही, पळून गेले. हाक मारली होती, हाक मारल्याच्या नंतर निघून गेले. त्यांना वाटलं फकीर आहे, याच्याजवळ आपण कशाला जायचंय. शांती ब्रह्मनाथ महाराज निघून गेले आणि शांती ब्रह्मनाथ महाराज निघून गेल्याच्या नंतर पुन्हा सांगितलं गुरुदेवांनी जनार्दन स्वामींनी, ही संधी आलेली तू सोडलास बरं का, कारण देव कोणत्या रूपानं कोणत्या कोणाच्या दारात कधी येईल सांगता येत नाही, ओळखता आलं पाहिजे. मग आता काय करायचं, आता तुझ्या जीवनामध्ये जर पुन्हा तुझं पुण्य जर चांगलं असेल परत भेट होईल. मग शांती ब्रह्मनाथ महाराजांनी जे वाक्य सांगितलं ना, त्यांनी सांगितलं, जर माझी गुरुभक्ती निस्सीम अखंडित असेल तर मला भगवान दत्तात्रयांची भेट होईल. पुन्हा असाच प्रसंग झाला आणि पुन्हा एकदा दत्तात्रय स्वामी आले, पुन्हा दुसऱ्याच रूपामध्ये आले. त्यावेळी दत्तात्रय स्वामींनी सांगितलं, भगवान दत्तात्रयांनी, जवळ कुत्री बसलेली आहे, तिचं दूध काढून आणा. शांती ब्रह्मनाथ महाराज म्हणले, पहिला फकीर झाला म्हणले, आता हे काय लागलं म्हणले मागं. पण गुरुचा आदेश होता, जे सांगितलं ते काम करायचं, कारण कधी कोणत्या रूपाने येतील हे सांगता येत नाही. दूध कटोऱ्यामध्ये त्या कुत्रीचं काढून आणाय लावलं, त्याच्यात भाकर कुस्कर म्हणले. कोण दत्तात्रय स्वामी सांगतात. नाथ महाराज तर पाहत होते, आता करायचं काय, शक्य आहे का? शक्य नाही. परंतु गुरुचा उपदेश आणि त्यावेळेस नाविलाजानं भाकर कुस्करली आणि वाकडं तोंड केलं त्यांनी नाथ महाराजांनी. का ते पाहत नव्हतं ना, त्यांना वाटत नव्हतं या रूपामध्ये येतील म्हणून. परंतु देव एवढा कृपावंत आहे, एवढा दयावंत आहे आणि मस्तकावरती हात ठेवला आणि मस्तकावरती हात ठेवता क्षणी दत्तात्रयांनी आपलं रूप धारण केलं आणि शांतीब्रह्म नाथ महाराजांना दर्शन घडवून दिलं. आणि तेव्हापासून मग नाथ महाराजांनी पुन्हा काय केलं, त्यांच्या गुरुजींनी सांगितलं जनार्दन स्वामींनी, आता जा प्रपंचरूपी संसारात जा, संसार कर चांगला, आता गुरुचा आदेश मिळाला आहे, देवाची कृपा झालेली आहे. मग नाथ महाराज आले घरी, प्रपंचरूपी संसाराला लागले, लग्न झालं महाराजांचं. हळूहळू हळूहळू नाथ महाराजांनी वेगवेगळ्या पद्धतीने मग यवन भेटला. यवनाने काय काय केलं हो? नाथ महाराजांच्या अंगावरती किती वेळा थुंकला.
येऊन अंगावर थुंकला, येऊन अंगावर थुंकला, प्रसाद देऊन मुक्त केला, प्रसाद देऊन मुक्त केला.
अंगावरी थुंकला यवन, प्रसाद देवनी मुक्त केला. शांतीब्रह्मनाथ महाराज ज्यावेळी स्नानासाठी गंगेवरती जायचे ना गोदावरी, त्यावेळी शांतीब्रह्मनाथ महाराजांना बराच त्रास झाला. पण ज्या ज्या वेळेस अंगावरती थुंकला ना, त्या त्या वेळेस नाथ महाराजांनी त्याला काहीच बोलले नाही. नाथ महाराजांना थुंकला अंगावर की नाथ महाराजांनी स्नानासाठी जायचे, थुंकला अंगावरती की नाथ महाराजांनी स्नानाला जायचे. शेवटी त्यालाच असं वाटलं, मी इतके वेळेस नाथ महाराजांच्या अंगावरती थुंकलो तरी शांतीब्रह्मनाथ महाराज एक सुद्धा शब्द बोलले नाहीत, एक सुद्धा शब्द बोलले नाही. मग त्याने शेवटी येऊन पाय धरले नाथ महाराजांचे, सांगितलं, महाराज खरंच खरंच मला माफ करा हो, मी तुमच्या अंगावरती किती वेळा थुकलो पण तुम्ही काहीच म्हणला नाही. त्यावेळेस नाथ महाराजांनी सांगितलं, दादा तुझ्यामुळे तर मला गोदावरीचं स्नान करायला भेटलं ना, तू जर थुकला नसतास तर माझे एवढे स्नान घडले असते का मला? तुझाही माझ्यावरती कृपा आहे. म्हणून त्यावेळेस प्रसाद देवोनी मुक्त केला, प्रसाद देऊन मुक्त केला. आणि शेवटच्या क्षणाला मग नाथ महाराजांनी ठरवलं, आपल्याला आता निरोप घ्यायचा आहे, जायचं आहे, पण जात असताना जायचं कसं? मला वाटतं नाथ महाराजांनी 3 वेळेस जाण्यासाठी लोकांना सूचना दिली. किती वेळेस? 3 वेळेस. एक पहिला प्रसंग, नाथ महाराजांनी सांगितलं गावातल्या सर्व वारकऱ्यांना, मी जाणार आहे, तयारी करा माझी. महाराजांना पालखीत घेऊन जात होते. त्यावेळेस एका स्त्रीच्या मुलीचं लग्न झालं होतं आणि तिने काय केलं, आपल्या मुलीला पाठवण्यासाठी घराच्या बाहेर आणले आणि जात असताना नवीन विवाहित, त्यावेळेस नाथ महाराजांची पालखी जात होती. नाथ महाराजाला अंत्ययात्रेला घेऊन जात असताना तिने सांगितलं, याला आजच वेळ भेटली होती का हो? माझ्या मुलीला मी वाट लावण्यासाठी माहेरला तिच्या सासरीला पाठवण्यासाठी आले आणि आजच निघाला का माझ्या मुलीच्या मुलावरती? असं म्हणल्याच्या नंतर नाथ महाराजांनी सांगितलं, तुझ्या मुलीला अगोदर पाठव, मी नंतर जातो. नाथ महाराज उठून बसले आणि नाथ महाराजांनी सांगितलं, तुझ्या मुलीला अगोदर तू पाठव, पुन्हा मी जातो. पुन्हा आले नाथ महाराज घरी. पुन्हा आल्याच्या नंतर पुन्हा एकदा असाच प्रसंग आला. असाच आल्याच्या नंतर पुन्हा लोक कंटाळले हो आणि लोक म्हटले, या नात्याचं काहीच खरं नाही, हे कुणाला बी कुणी आडवं आलं की पुन्हा जातो म्हणाले आणि परत घरी चालले, आता पर्याय नाही म्हणले. मग शेवटी एकदा नाथ महाराजांनी संदेश दिला, मी आता शेवटचं तुम्हाला सांगणार आहे, मी जाणार आहे. आणि जाणार आहे असं म्हटल्याच्या नंतर लोक म्हणले त्याचं काही खरं नाही, ते असंच म्हणाले, आपला खर्च वेळ वाया घालाले, त्याच्यामुळे याच्यावरती विश्वास ठेवू नका. त्यावेळेस नाथ महाराजांनी काहीच केलं नाही. त्यावेळेस नाथ महाराजांनी एकच ठरवलं की आता आपण कोणाला न विचारता जायचं आहे. म्हणून शांती ब्रह्मनाथ महाराजांनी गंगेमध्ये आले, आपल्या गळामध्ये हार होता आणि तोच हार नाथ महाराजांनी गंगेमध्ये आले आणि नाथ महाराजांनी आपलं हे देह शरीर जलमय स्वरूप करून घेतलं. म्हणून आपण एक अभंग म्हणू आणि आपण बोलू.
अवघेची त्रिलोक आनंदाचे आता,
अवघेची त्रिलोके आनंदाचे आता,
अवघेची त्रिलोके आनंदाचे आता,
अवघेची त्रिलोके आनंदाचे आता,
चरणी जगन्नाथा चित्त
जय जगन्नाथा चित्त रामनाथ एक काहीतरी काय असते त्या क्षेत्रात.